नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला कठोर शिक्षा करा, विरलीतील धम्मप्रेमी व बौद्ध बांधवांची मुख्यमंत्र्यांना निवेदनातून मागणी. parbhani येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या सोपान बाबूराव पवार यांना तसेच सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा देण्याच्या मागणीसह अन्य काही मागण्या घेऊन लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथील धम्मप्रेमी व बौद्ध बांधवांतर्फे राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन येथील विश्वशांती बौद्ध विहार पंच कमिटीचे अध्यक्ष शंकर हुमने यांच्या नेतृत्वात 23 डिसेंबर रोजी लाखांदूर तहसीलदारांमार्फत देण्यात आले आहे. 10 डिसेंबर 2024 रोजी parbhani येथे घडलेल्या घटनांनी संविधानप्रेमी व आंबेडकरवादी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. संविधान शिल्पाची विटंबना करणे ही अत्यंत गंभीर बाब असून याचा निषेध नोंदवीत यातील आरोपींना कायदेशीर कठोर शिक्षा देण्याच्या मागणीसाठी सर्वत्र आंबेडकरी जनता, संविधानप्रेमी तसेच भीमसैनिक पेटून उठले आहे. याचाच एक भाग म्हणून 22 डिसेंबर रोजी लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथील संविधानप्रेमी तथा भीमसैनिकांनी एक दिवस कडकडीत बंद पाळीत विरली बंद निषेध रॅली व मोर्चा काढण्यात आला होता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
या मोर्चात भीमसैनिक, संविधानप्रेमी, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभाग नोंदविला होता. येथील व्यापारी प्रतिष्ठान, पानटपरी व्यावसायिक, छोटे मोठे सर्व व्यावसायिकांनी आपापली दुकाने बंद करून मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला होता.
मी आपणा सर्वांना विनंती करतो आहे.
एक साथ.
त्याच धर्तीवर बंद आणि निषेध मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 23 डिसेंबर रोजी विरली बुद्रुक येथील विश्वशांती बौद्ध विहार पंच कमिटीचे अध्यक्ष शंकर हुमने यांच्या नेतृत्वात parbhani प्रकरणी विविध मागण्यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनानुसार parbhani येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या आरोपी सोपान बाबूराव पवार यांना कठोर शिक्षा देण्यात यावी. सोपान दादाराव पवार यांची नार्को टेस्ट करावी. सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कस्टडीमध्ये बेदम मारले, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पाठीवर व डोक्यावर जखमा आहेत. वैद्यकीय महाविद्यालय औरंगाबाद यांचे प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. त्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. संपूर्ण संविधान प्रतिकृती विटंबना parbhani प्रकरणाच्या चौकशीसाठी आयोग नेमण्यात यावे. परभणीतील घटना दुर्दैवी आहे. ज्या डॉक्टरांनी आरोपी सोपान दादाराव पवार ला मनोरुग्ण म्हटले आहे, त्या डॉक्टरांची चौकशी करावी. सोमनाथ सूर्यवंशी या LLB तिसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या निर्दोष विद्यार्थ्याला पोलिसांनी ठार मारले. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपये द्यावे, अशा मागण्यांच्या आशयाचे निवेदन भीमसैनिक तथा संविधानप्रेमींनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना दिले आहे. सदर मागणीचे निवेदन देतेवेळी विश्वशांती बौद्ध विहार पंच कमिटीचे अध्यक्ष शंकर हुमने, टिकादास बनसोड, बंडू हुमने, देवेंद्र रंगारी, चंद्रशेखर रामटेके, टेकनाथ घावळे, विलास महावाडे, संध्या जांगडे, प्रकाश सुखदेवे यासह अन्य संविधानप्रेमी उपस्थित होते.